हॅलो एव्हरीवन, नमस्कार मित्रांनो. तर आज सेकंड राऊंडसाठी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. ते वेळापत्रक आपण पाहणार आहोत. कधीपासून round second 11th online admission round second सुरू होत आहे ते आज आपण पाहणार आहोत आणि ऑप्शन फॉर्म कधी फिल करायचा आहे तो पण आज आपण पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नमस्कार मित्रांनो, तर आपण ऑफिशियल नोटिफिकेशन ओपन केलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, कॅप 2साठी कालावधी दिलेला आहे. 10 जुलैपासून सुरू होणार आहे ते 13 जुलैपर्यंत तुम्ही ऑप्शन फॉर्म फिल करायचा आहे. तर 10 जुलै ते 13 जुलैपर्यंत तुम्ही CAP round 2 form fill करू शकता. तर त्यानंतर आहे अलॉटमेंट कधी होणार आहे, तर 17 जुलैला तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे ते तुम्हाला या यादीमध्ये कळणार आहे. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपणाला मिळालेल्या विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करणे. तर 18 जुलै ते 21 जुलैपर्यंत तुम्हाला भेटलेल्या कॉलेजमध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ऑफलाईन जाऊन तिथे तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर थर्ड मेरिट लिस्टसाठी, तर थर्ड कॅप राऊंडसाठी रिक्त जागा हा 23 जुलैला कळणार आहे. कॅप 3साठी किती जागा शिल्लक आहेत कॉलेजमध्ये. तर असा आहे हा टाईम टेबल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.